अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट थेट महाराष्ट्राच्या राजकारणामधून. निवडणुकीचे निकाल पार पडले, निकालही लागला आणि या ठिकाणी महायुतीला जवळपास सव्वा दोनशेच्या जवळपास जागाही मिळाल्या. मात्र सर्व काही सत्ता स्थापनेसाठी या ठिकाणी जुळून आलेलं असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाला सर्व काही आपल्यालाच हवं ही पुन्हा एकदा भूमिका समोर येऊ लागलेली आहे. या ठिकाणी सर्व काही व्यवस्थित असताना, सगळं संख्याबळ असताना भाजप मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी या ठिकाणी अडून बसलेले आहे. तर दुसरीकडे एकनाथराव शिंदे यांनाही आपल्या चेहऱ्यावर मतदान झाल्याचं बोलून आपल्याला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी एक ते दोन वर्ष पुन्हा एकदा संधी मिळावी असा आग्रह धरला. इतकंच नव्हे तर सर्व काही व्यवस्थित सुरू असतानाच ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या चाळीस सहकाऱ्यांनी साथ दिली, उद्धव ठाकरे यांची साथ सोडणारे चाळीस आमदार या ठिकाणी राज्याच्या मंत्रिमंडळात सुद्धा सामील झाले, तर काही मुख्य प्रतोद म्हणून या ठिकाणी सामील झाले. मात्र अशा वेळी पुन्हा एकदा Shinde गटासाठी आणि शिंदेंना साथ देणाऱ्या त्या चार मंत्र्यांना मात्र या ठिकाणी मोठा धक्का बसताना दिसत आहे. काही झालं तर या चार लोकांना आपल्या मंत्रिमंडळात ठेवायचं नाही असा भाजपने सूर लावलेला आहे. त्यामुळे आता खरी शिवसेना म्हणणारी तो भाजप चालवतो की काय अशी चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. मित्रांनो, यामध्ये संजय राठोड, त्याचबरोबर ती संजय शिरसाट, त्याचनंतर गुलाबराव पाटील, त्याचबरोबर ती अब्दुल सत्तार या मंत्र्यांना पुन्हा एकदा आपल्या मंत्रिमंडळात स्थान नको आणि महत्त्वाचं म्हणजे तानाजी सावंत यांनाही आपल्या मंत्रिमंडळामध्ये यावेळेस आता संधी मिळणार नाही. यामुळे मतदान झालं, निवडून झाली आणि सगळ्या गोष्टींचा फायदाही भाजपला झाला. या ठिकाणी गरज सरो वैद्य मरो अशी भूमिका पुन्हा एकदा समोर येऊ लागलेली आहेत. पुन्हा एकदा संजय राठोड यांचं प्रकरण समोर ठेवून त्यांना सत्तेपासून लांब ठेवायचा हा भाजपचा डाव आहे. तर भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील यांच्यामध्येही मंत्रिपदासाठी रस्सीखेच सुरू असतानाच संजय शिरसाट, गुलाबराव पाटील आणि तानाजी सावंत यांना मात्र या ठिकाणी मंत्रिमंडळात स्थान न देण्याची भूमिका भाजपने घेतल्याची समजते. या मंत्रिमंडळामध्ये Shinde गटाला हा मोठा धक्का मानला जातो आणि शिंदेंवरती, सेनेवरती भाजपचा डोळा आहे की काय असं वाटतं का? कमेंट करा. धन्यवाद.